आपल्या व्हिडिओमध्ये इडली सांबर करणार आहोत. तर इडली करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. इडलीसाठी आपल्याला दोन वाट्या तांदूळ लागणार आहे, एक वाटी उडदाची डाळ लागणार आहे. दोनास एक प्रमाण असं आपल्याला इडलीसाठी घ्यायचं आहे. तर आपण अगोदर आता तांदूळ मोजून घेऊया. हे बघा, ही एक वाटी झालेली आहे. शक्यतो तांदूळ रेशनचा वापरायचा, रेशनच्या तांदळाने इडली छान होते. ही बघा, ही दुसरी वाटी मी इथे मोजून घेतलेली आहे आणि दोनास एक प्रमाण आपल्याला ठेवायचं आहे. या पद्धतीने जर प्रमाण घेतलं तर इडली आपल्या परफेक्ट होतात. ही बघा, ही एक वाटी डाळ आहे, उडदाची सफेद डाळ घेतलेली आहे मी. ही आपण मिक्स करून घेऊया आणि याला सात ते आठ तासासाठी आपण आता भिजायला ठेवणार आहोत. इडलीसाठी लागणारे आपले डाळ आणि तांदूळ मी इथे स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून घेतलेले आहे. ते आपण सात ते आठ तासासाठी भिजायला ठेवूया, म्हणजे आपलं हे चांगलं मिश्रण भिजून येईल. तर चला आपण याला भिजायला ठेवूया आणि हे मी स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. तर चला आपण याला सात ते आठ तास भिजायला ठेवूया.
सकाळी आपण डाळ आणि तांदळाचं जे मिश्रण भिजायला टाकलेलं होतं ते आता भिजलेलं आहे की नाही ते बघून घेऊया. हे आता मस्तपैकी भिजलेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. चला तर आता आपण बारीक करून घेऊया.
सकाळी आपण जे डाळ आणि तांदळाचं जे मिश्रण भिजायला घातलेलं होतं ते आता आपण बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं कोमट पाणी टाकून घेऊया, म्हणजे ते सकाळपर्यंत जा मस्त मुरून राहील. हे बघा, थोडंसं जास्तही पाणी टाकायचं नाही आपल्याला, इथे अंदाजानेच पाणी टाकायचं आहे. ही आता आपण रात्रभर असंच ठेवणार आहोत. हे बघा, इतकं पातळ आपल्याला ठेवायचं आहे ते. चला आपण आता रात्रभर हे असंच ठेवूया आणि उद्या सकाळी याची इडली करूया. आपण आता रात्री जे आपलं इडलीचं पीठ होतं ते आंबवण्यासाठी ठेवलं होतं ते आता फर्मेट झालं आहे की नाही ते बघून घेऊया. हे बघा, कसं मस्तपैकी फर्मेट झालेलं आहे. आता हे आपण इडलीसाठी तयार आहे आपल्याला इडली कर इडली करण्यासाठी. तर चला आता इडली करायला घेऊया.
आपण आता इडली करण्यासाठी जेवढं पीठ लागणार आहे तेवढं काढून घेऊया. जेवढं पीठ लागेल तेवढंच आपण आता इथे काढून घेणार आहोत. आणि सगळ्या पिठामध्ये आपण आता मीठ टाकणार नाहीये. आता आपल्याला जेवढ्या पिठाच्या इडल्या करायच्या आहे त्यातच आपण मीठ टाकणार आहे फक्त. बाकीचे पीठ आपण स्टोअर पण करू शकतो चार पाच दिवस. त्याचे डोसे आप्पे असे वेगवेगळे प्रकार आपल्या एका मिश्रणामध्ये होऊ शकतात, ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आता आपलं एवढं पीठ काढून घेतलेलं आहे, बाकीचे ठेवून देऊ.
आपण आता मिश्रणामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ आपण अंदाजानेच टाकायचं आहे. इथे आपण सोडा वगैरे काही टाकणार नाहीये. आपलं मिश्रण चांगल्यापैकी असं फर्मेंट झालेलं आहे, त्याच्यामुळे आता आपल्या इथे सोड्याची काही गरज पडणार नाही, त्याच्यामुळे आपण टाकलेलं नाहीये. शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये पीठ आंबत नाही लवकर, तेव्हा गरम पाणी टाकून आंबवून आंबवण्यासाठी ठेवायचं आणि नंतर इडली करताना त्याच्यामध्ये इनोची पोळी टाकायची एक, त्याने छान होतात मग. आता आपण इडलीच्या भांड्यांना तेल लावून घेणार आहोत. तेल चांगलं लावायचं आहे म्हणजे आपली इडली चिटकणार नाही. आणि प्रत्येक वेळेस आपण इडली काढली की परत दुसऱ्या वेळेस आपल्याला परत तेल लावायचं आहे, जेणेकरून आपली इडली व्यवस्थित अशी खालून निघले निघेल. हे बघा, असं तेल लावून घेतलेलं आहे मी आता इथे. आता आपण याच्यात इडली टाकून घेऊया. इडली पात्रामध्ये आपण आता इडलीसाठी मिश्रण टाकूया. मिश्रण आपल्याला जास्त टाकायचं नाहीये. जास्त टाकलं तर काय होतं, आपली इडली जेव्हा फुगते तेव्हा ते पात्राच्या बाहेर येतं, त्याच्यामुळे टाकतानाच आपल्याला कमी टाकायचं इथे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचं एक एक चमचा. तिन्ही भांड्यांमध्ये आपण मिश्रण टाकून घेऊया. आणि पाणी मी आता गॅसवरती उकळायला ठेवलेले आहे इडली पात्रामध्ये. आपण आता इडली पात्र त्याच्यात ठेवून घेऊया. हे भरून झालेले आहे. आपण आता इडली पात्रातलं पाणी उकळलेलं आहे की नाही ते बघून घेऊया. हे बघा, मस्तपैकी आपलं आता पाणी उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण इडलीचे भांडे ठेवून घेऊया. दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण याला वाफवून घेणार आहोत. गॅस सुरुवातीला मोठाच ठेवायचा आहे, नंतर आपण कमी करणार आहोत. त्याच्यावरती आपण काहीतरी वजन ठेवूया, म्हणजे जेणेकरून आपली वाफ बाहेर जाणार नाही. तर बघूया आपण दहा पंधरा मिनिटांनी आपली इडली आता शिजली आहे की नाही आपण बघून घेऊया. झाकण काढून बघूया आपण याचं.
याच्यामध्ये आपण चाकू टाकून घेऊया. हे बघा, याला चिटकत नाही, म्हणजे आपली इडली मस्तपैकी शिजलेली आहे. आता ती आपण थंड झाल्यावरती काढून घेऊया. काढून घेऊया आपण. आपली इडली आता इथे थंड झालेली आहे. आपण ही हाताच्या साहाय्याने हळूपैकी असे काढून घेऊया. तेल लावल्यामुळे आपली इडली बघा मस्त निघालेली आहे. अशी कडेने आधी सोडवून घ्यायची, मग काढायची. हे बघा अशी. मी ते हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. रेशनच्या तांदळाची इडली चांगली होती, त्याच्यामुळे मी रेशनचे तांदूळ घेतले आहे. शक्यतो इंद्र इंद्रायणी तांदूळ घ्यायचे नाही, इंद्रायणी तांदळामुळे आपली इडली चिकट होते. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण सगळ्या इडल्या काढून घेऊया. इथे मी सोडा वगैरे काही टाकलेलं नाहीये. तुम्हाला जर सोडा टाकायचा असेल तर जेवढं तुम्ही मिश्रण इडली तयार करायला घेणार आहे त्याच्यामध्ये सोडा टाकायचा आहे, अख्ख्या मिश्रणामध्ये सोडा टाकायचा नाहीये. हे बघा, आपल्या इडल्या आता अशा तयार झालेल्या आहे. आता आपण सांबार करायला घेऊया. चला आता अशा पद्धतीने आपण सगळ्या इडल्या करून घेतलेल्या आहेत. चला तर आपण रेसिपी करायला घेऊया, सांबार आणि चटणीची रेसिपी करायला घेऊया. इथे आपण आता सांबार करण्यासाठी तुरीची डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता एक चमचा हळद टाकूया, एक चमचा जिरे टाकूया आणि अर्धा चमचा हिंग टाकूया आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून आपण डाळ शिजवून घेऊया. चला तर आता आपण शिजवून घेऊया.
सांबार करण्यासाठी मी इथे दोन बारीक मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. एक छोटं वांग कापून घेतलेलं आहे. एक छोटा लाल टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तीन चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि आपण फोडणीसाठी हा आपण एव्हरेस्ट कंपनीचा सांबार मसाला वापरणार आहोत. एव्हरेस्ट कंपनीचा नसला तर तुम्ही सुहानाचा पण वापरू शकता, त्याने पण टेस्ट छान येते. चला आता आपण सांबार करून घेऊया. पातेला आता चांगला तापलेला आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल तापलं आहे की नाही ते बघून घेऊया. तेल आपलं कडकडीत तापलेलं आहे. आपण इथे जिरे मोहरीची फोडणी करून घेणार आहोत. जिरे टाकलेले आहे एक चमचा, अर्धा चमचा हळद टाकलेले आहे मी, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे आणि एक चमचा मी सांबार मसाला टाकलेला आहे. हे आपण मस्त मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया, टोमॅटो टाकून घेऊया, वांग्याची बारीक चिरलेलं वांग टाकून घेऊया. हे आपण आता परतून घेणार आहोत. पाच ते दहा मिनिटं आपण हे असंच आता परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. कांदा आपला असं चॉकलेटी ब्राऊन होईपर्यंत आपण तर परतून घेणार आहोत. हे आपण आता परतलेलं आहे ते बघून घेऊया. थोडं थोडं तेल सुटलेलं आहे, तरी पण आणखी आपण दोन मिनिटं त्याला चांगलं परतून घेणार आहोत. आपला कांदा टोमॅटो असा बारीक मस्त असा परतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण तुरीच्या डाळीचे वरण टाकून घेऊया, जे आपण आधीच शिजवून घेतलेलं होतं. आपल्या आवडीप्रमाणे आपण याला कमी जास्त घट्ट आणि पातळ करू शकतो.
आपण आता सांबारची फोडणी करून घेतलेली आहे. ते आपण आता चांगल्यापैकी दहा मिनिटे असं उकळून देणार आहोत. त्याच्यामुळे आपला सांबारचा कच्चापणा निघून जाईल. आपण आता उकळी येण्याची वाट बघूया. तुम्ही याच्यात शेवग्याची शेंग पण तुकडे करून टाकू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकलेली नाहीये. तुम्ही टाकू शकता, छान लागते ती पण. तुम्ही बघू शकता आपल्या सांबारला चांगली अशी उकळी आलेली आहे. तरी पण आपण आता अजून एक दोन मिनिटं याला चांगले खळखळून अशी उकळी येऊन देणार आहोत. त्याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा मीठ टाकून घेते. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकून घेऊ शकता. शक्यतो मीठ टाकताना कमीच टाकायचं आहे, म्हणजे लागलं तर आपल्याला वरून घेता येतं. उकळून देऊया आणखी आपण दोन मिनिटं. बघू शकता आपल्या सांबारला चांगली अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करून घेऊया. सर्विंग प्लेटमध्ये आपण आता इडल्या टाकून घेऊया. मस्तपैकी आता आपण इडल्या इथे ठेवून घेतलेल्या आहेत. त्याच्यावरती आपण आता सांबार टाकून घेऊया. गरमागरम असा आपला सांबार तयार करून झालेला आहे. शेंगदाण्याची चटणी आपण घेऊया. आणि एका वाटीमध्ये आपण आता सांबार घेऊया. अशा पद्धतीने आपली इडली सांबार तयार झालेला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे Safarzindagika. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.